कर्जत मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी एक दिलाने काम करा, उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांचे शिवसैनिकांना आवाहन. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडवण्यासाठी आपली साथ मोलाची असून उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावर मशाल पेटवत शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी एक दिलाने काम करा, असे भावनिक आवाहन उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी केले आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बांधणी मजबूत होत असताना पक्षप्रवेशाचा ओघ सुरू झाला आहे. खोपोली नगरपालिका हद्दीतील हाळमधील अनेक मुस्लिम बांधवांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत प्रवेश केला आहे.
तो दिवस प्रत्येक महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या लक्षात आहे, ज्या दिवशी उद्धव साहेब तो वर्षा बंगला सोडून आपल्या घरी जात होते मातोश्रीला. त्या दिवसाचे बदला आपल्याला घ्यायचा आहे. 2 महिन्यामध्ये विधानसभेच्या इलेक्शनला आपल्याला ते दाखवून द्यायचं आहे. आणि मी या विधानसभा क्षेत्रामध्ये फिरतो, यापुढे मुंबई या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जात असताना एक मात्र प्रत्यक्षाने जाणवतं, मुसलमान समाजाचा कुठलाही माणूस असेल तो यावेळी उद्धव साहेबांवर एक वेगळ्या पद्धतीने प्रेम करतो, तो शिवसेने वेगळ्या पद्धतीने प्रेम करतो. म्हणजे याच्या 5 वर्षाचा काळ वेगळा होता आणि 2.5 वर्षानंतर जेव्हा उद्धव साहेबांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं आणि त्यांच्यानंतर जे काम केलं त्यानंतर मुसलमान समाजाचं आणि शिवसेनेचं एक वेगळं असं नातं तयार झालं आहे. आणि त्या नात्याला सगळ्यांच्या साक्षीने शब्द देतो, कधी कधी तडा जाऊ देणार नाही. कारण आपल्याला सगळ्यांना मिळूनच भविष्यामध्ये एक चांगलं काम करायचं आहे, एक वेगळं विजन घेऊन काम करायचं आहे. नुसतं राईट रस्ता पाणी हे तर काळाची गरज आहे, पण जेव्हा स्वातंत्र्य झालं तेव्हापासून आपण हेच सांगितलं असेल, लोक जेव्हा पुढे येत असतील की मी तुम्हाला लाईट देतो, मी तुम्हाला रस्ते देतो, तुमचे गटार बनवतो, पण याच्या पलीकडे जाऊन कधीतरी डेव्हलपमेंट आणि विकासाबद्दल बोलणार आहेत की नाही, इथं असलेल्या इंडस्ट्रीबद्दल कधी बोलणार आहेत की नाही, इथं हॉस्पिटलच्या मुद्द्याबद्दल बोलणार आहेत की नाही.
यावेळी तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावंड, खोपोली शहर प्रमुख संतोष देशमुख, युवा सेना अधिकारी पंकज रुपवते, विलास चाळके, नितीन मोरे, राजू पोटे, सागर मोरे, सचिन पाटील, दादा शेळके, महेश नायकोडे, अविनाश मोरे, किशोर सुतार, संजय मोरे, सुभाष जाधव, कुणाल साखरे, रमजान शेख, आहद सय्यद आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.